जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा तालुक्यातील वडोली या गावामध्ये श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे गावभेटीसाठी गेले असता चक्क ग्रामस्थांनी Abhijeet Patil यांची घोड्यावरून मिरव- मिरवणूक काढून मोठ्या उत्साहात त्यांचं स्वागत केलंय. घोड्यावरून मिरवणूक काढल्यानंतर Abhijeet Patil यांनी लोकांचं प्रेम काय असतं याचा प्रत्यय मी माढा मतदारसंघातील जनतेकडून घेतो आहे. व्यक्तिगत माणसांच्या आयुष्यात घोड्यावर बसण्याचा क्षण हा एकदाच असतो, परंतु घोड्यावर बसून हलगीच्या तालात आमदार होण्यापूर्वीच आमदार म्हणून अविस्मरणीय मिरवणूक वडोली येथील ग्रामस्थांनी मिरवणूक काढली असे उद्गार भारावून गेलेले Abhijeet Patil यांनी काढले आहेत. यावेळी बोलताना Abhijeet Patil म्हणाले की माढा मतदारसंघात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. यावर एकच तोडगा म्हणजे बदल करणं आणि त्याच बदलांवर आपल्याला काम करण्याची प्रचंड मोठी संधी आहे. शेतकऱ्यांचं हित डोळ्यासमोर ठेवून अविरत काम करण्याची भूमिका जनमानसात मिसळलं की आपोआप जोड लागते. यावेळी वडोलीचे सरपंच माननीय सतीश काळे, डी व्ही पी बँकेचे नूतन चेअरमन औदुंबर महाडिक, उपसरपंच साधू पडळकर, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन शंकर सुरवसे, धनाजी काळे, प्रगतशील बागायतदार भगवान बंडगर, गोरख पडळकर यांच्यासह आदी ग्रामस्थ उपस्थित होते.